इंद्रियाचं भजन आहे. पण काला म्हणजे काय जी? हे जे शरीर आहे ना, हे शरीर मोठं हुशार आहे. महाराज सांगताय, हे शरीर जर चांगल्या गोष्टीच्या मागे लागलं नाही तर शरीर हे चांगलं होते, आणि वाईट गोष्टीच्या मागे लागलं तर काय होते? वाईट होते. चांगल्याच्या मागं चांगलं, वांगल्याच्या मागं वांगलं. आताच करता काय ते? आहे का? चांगल्याच्या मागं चांगलं, वांगल्याच्या मागं वांगलं. संगत जर चांगली राहिली तर चांगलं होते. एका चोरानं मंदिरात चोरी केली आणि देवाला घेतलं ना, झोळीमध्ये टाकलं. देवाला झोळीमध्ये टाकलं, असं खांद्यावर देव घेतलं आणि चालला चोर पळत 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 पळत. पडता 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 लोकांना चोराले धरला आणि चोर पडला खाली आणि लोकांना काडी काडीनं काडी काडीनं चोराले मारलं. आणि चोराच्या झोडीत होता देव, देवाची झोडी होती पाठीवर, तर चोरालाही मारलं आणि देवाली. पुजाऱ्यानं देवाची मूर्ती घेतली, बसवलं. म्हणे, देवा, आज तर चांगली बजंगडी झाली, आज तर चांगलीच बजंगडी झाली देवा. देव म्हणते, मग बजंगडी नाही होणार तर काय होणार? चोर की अगर संगत करेंगे तो पिटाई होगी, मिठाई थोडी मिलेगी. चोराची जर संगत केली तर पिटाईच होणार, मिठाई भेटणार नाही.
देव वसे चित्ती, देव वसे चित्ती, देव वसे चित्ती, देव वसे. त्याची घडावी संगती, त्याची घडावी संगती, असे आवडते मना मना, असे आवडते मना मना, असे आवडते मना.
असे आवडते
पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
महाराज सांगतात, संगती तशी पाहिजे. लक्ष देऊन ऐका, साधूची संगती कराल, जीवन सुखी बनते. लक्ष देऊन ऐका. आणि मी तर एवढा पुण्यवान माणूस आहे, मला ओळखत नसाल तुम्ही. माझं नाव आहे फाटे, आडनाव हेमंत महाराज फाटे. माझ्या जीवनातला पहिला कार्यक्रम मी दत्तगिरी महाराजच्या चरणावरच केला, असाच केला.
पण दत्तगिरी महाराजनं पदरात घेतलं आणि असं करता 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 आज नाही काही तर जेवढे महाराष्ट्रामध्ये गाव आहे सारेच्या सारेच घुमलो. पण महाराष्ट्रच नाही, एमपीतही घुमलो. आमचा गुरुदास सोबत असते, मंगेश भाऊ आमच्या सोबतच असते, अंकुश भाऊ सोबत असते. आणि ही कुणाची कृपा आहे महाराज? गुरुची कृपा आहे. आपल्या गावात देव आहे. आपल्या गावात काय आहे? देव आहे. बाहेर भटकाची गरज नाही. देव इथं आहे, आपल्या मनात देव आहे. आपल्या गावातला देव सोडून देतो आणि बाहेर गावातल्या देवाला जय बापा देवा, असं जमत नाही. गावातला देव जेवढा देणार तेवढा बाकीचा देणार नाही. आणि म्हणून संप्रदाय सांगतात, महाराज सांगतात, आपुला तो देव एक करून घ्यावा. देव कसा पाहिजे? एक. आपल्या जीवनामध्ये दत्तगिरी महाराजची सेवा आली, निसंकोच सेवा करा. एवढं देणार का सावरणं होणार नाही. एक जुनी म्हण आहे, भगवान देता है तो
छप्पर फाड़ के.
बोलत जा तुम्ही, मुके आहे काय तुम्ही? माझ्यावर लागून राहिला का?
फाड़ के देता है.
भगवान देता है तो छप्पर फाड़ के देता है.
छप्पर फाड़ के.
फक्त त्याला देताच नाही येत. भगवान देता है तो छप्पर फाड़ के देता है और भगवान लेता है का नहीं तो चमड़ी उधेड़ के लेता है. हिसकू हिसकू घेते, खाऊ नाही देत. विठ्ठल विठ्ठल.